Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण फॉर्म्युलावरची काही गणितं बघतोय. तर आज जे गणित आहे त्याचा मी फॉर्म्युला पहिल्यांदा लिहून घेतो. तर आजचे जे आपले गणित असणार आहे ते कोणत्या फॉर्म्युलावरचं असणार आहे? तर गणित बघितल्यानंतर बऱ्याच जणांना माहीत झालं असेल की आपला कोणता फॉर्म्युला आहे. तर एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर ए अधिक बी आणि ए वजा बी. तर हा जर फॉर्म्युला जर तुम्हाला माहीत असेल तर हे गणित सोडवणं तुमचं बऱ्यापैकी सोपं असणार आहे आणि तुमचं लवकरात लवकर उत्तर येणार आहे. तर आता बघा, पहिल्यांदा एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर काय? ए अधिक बी, ए वजा बी. तर आता मी गणित लिहून घेतो. 225चा वर्ग वजा 224चा वर्ग बरोबर. तर आता बघा, माझी एची किंमत आहे 225 आणि बीची किंमत किती आहे? 224. तर ए अधिक बी म्हणजेच काय येणार आहे? 225 अधिक 224 पहिल्या ब्रॅकेटमध्ये, आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येणार आहे? 225 वजा 224, 225 वजा 224 बरोबर. आता ह्यांची बेरीज करणार मी. किती येणार? 225 अधिक 224 यांची बेरीज किती येते? तर माझी 449 येते. याची बेरीज येते 449 पहिल्या ब्रॅकेटमध्ये, आणि यांची वजाबाकी किती? 1. 1 गुणिले 449 म्हणजे किती माझं उत्तर येणार आहे? 449. तर आता बघा, या फॉर्म्युलामुळे आपल्याला हे गणित सोडवणं एकदम सोपं झाले. तुम्हाला जर हा फॉर्म्युला माहीत जर नसला तर तुम्ही काय केलं असतं? 225चा वर्ग केला असता आणि 224चा वर्ग केला असता आणि त्यामधून हे वजाबाकी करून मग उत्तर काढलं असतं. पण हे काय झालं, बरंच टाइम कन्झ्युमिंग किंवा तुम्हाला बराच वेळ लागला असता उत्तर काढायला. आणि परीक्षेसाठी टाइम हा फॅक्टर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, जेणेकरून आपण जास्तीत जास्त गणित आपले सॉल्व्ह झाले पाहिजेत आणि आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर आला पाहिजे. तर तुम्हाला जर हा फॉर्म्युला माहीत असेल तर तुमचं अशा प्रकारच्या गणितामध्ये बराच वेळ वाचणार आहे. तर हा फॉर्म्युला कोणता आहे बघा, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी ए वजा बी. तर मी पहिल्यांदा बेरीज केली आणि नंतर वजाबाकी केली. वजाबाकीमध्ये 1 449 गुणिले 1 म्हणजे किती येणार? 449. तर आता आपण ऑप्शनकडे जाऊया. पहिला ऑप्शन आहे 450 आहे, दुसरा ऑप्शन आहे 435 आणि तिसरा ऑप्शन आहे 449. तर तिसरा जो ऑप्शन आहे तो माझा उत्तर बरोबर आहे. मी याला सर्कल करतो. ठीक आहे, इथे आपलं गणित पूर्ण झालेलं आहे. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन फॉर्म्युलाचा कोणता तरी एक गणित असेल त्याच्याबरोबर आपण भेटूया. तर अशा प्रकारचे फॉर्म्युले मी तुम्हाला पाठ करायला सांगितले. तुम्हाला जर पाठ जर नसतील तर तुम्ही प्रत्येक प्रकारचा फॉर्म्युला घ्यायचा आहे आणि त्या फॉर्म्युलावरची गणितं सोडवायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून ते फॉर्म्युले तुम्हाला सराव करून पाठ होतील. आणि अशा प्रकारच्या फॉर्म्युलावर एखाद दुसरं गणित परीक्षेला पडतं, त्यामुळे फॉर्म्युलासाठी तुम्ही एखादी वही करा आणि त्यामध्ये तुम्ही प्रत्येक प्रकारचे फॉर्म्युले जे मी देणार आहे ते तुम्ही नोट डाऊन करत चला. ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.